जुना आग्रा रोड परिसरात जुगार अड्ड्यावर शहर पोलिसांच्या छापा, तेरा जणांना घेतले ताब्यात. धुळे शहरातील जुना आग्रा रोड परिसरात असलेल्या राजकमल टाकी समोर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्यासह पथकाने छापा टाकून रोख रकमेसह मुद्देमाल जप्त करीत तेरा जणांना ताब्यात घेतले. धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना गुप्त माहिती मिळाली होती की जुना आग्रा रोड परिसरात राजकमल टाकी समोर Sai online main star lottery या ठिकाणी खेळला जात आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्यासह पथकाने छापा टाकला असता जवळपास या ठिकाणी तेरा लोक जुगार खेळताना मिळून आले आहे. त्यांना ताब्यात घेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी दिले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर. आज मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे श्री साई ऑनलाईन सेंटर या ठिकाणी जुगार चालू असल्याची बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने इथं रेड केलेली आहे. इथं साधारण तेरा लोक जुगार खेळताना मिळून आलेले आहेत. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करीत आहोत. यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.